नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, आपण एक जुलै ते तीस जुलैपर्यंत हवामान अंदाज पाहून घेणार आहोत. तर हा अंदाज आपण शेतकरी मित्रांनो सविस्तर सांगणार आहोत. तरी पण आपला व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की कोणत्या कोणत्या तारखेला आणि कोणत्या दिवशी महाराष्ट्रात एकदम जोरदार पाऊस आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस पडेल आणि कुठे किती मिली पाऊस पडेल, कोण आणि कोणत्या तारखापासून नद्यांना पूर येईल, शेत तलाव भरतील, आपले सॉरी आपले तलाव मोठाले तलाव भरतील, हा आपण अंदाज सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, येत्या एक जुलै ते पाच जुलैच्या दरम्यान थोडा पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, परंतु पाच तारखेपासून पावसास एकदम असे चांगले अनुकूल परिस्थिती तयार झालेली आहे. त्यामुळे पाच तारखेपासून पाच ते तीस जुलैपर्यंत पावसाचे प्रमाण हे एकदम जोरदार राहणार आहे. तर आपण पाहू, आपण पाहत आहात शेतकरी एशियन मॉडेल. तर पुढील तीन दिवस म्हणजे रत्नागिरी, मुंबई, पाहिलं तर पालघर, नाशिक या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे. तसेच संभाजीनगर, संभाजीनगरला रेड अलर्ट दिलेला आहे, तसेच पालघरला देखील रेड अलर्ट दिलेला आहे. तर हा शेतकरी मित्र तीन दिवस म्हणजे सरासरी पाच तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण हे थोडेफार कमी जास्त राहणार आहे. आणि हे प्रमाण पावसाचे जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी जोरदार राहणार आहे. तसेच इकडे पाहिलं तर संभाजीनगर, बीड, लातूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे सर्वसाधारण राहणार आहे पुढील तीन दिवस. आणि पुढील पाच दिवस पाच दिवस देखील थोडेफार पावसाचे प्रमाण तसेच थोडेफार कमी प्रमाणात राहणार आहे. तसेच मुंबई, रत्नागिरी, नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे. परंतु संभाजीनगर संभाजीनगर देखील चांगले प्रमाण राहणार आहे आणि तिथे रेड रेड अलर्ट सांग दाखवलेला आहे. तसेच पाहिलं तर बीड बीड, लातूर या ठिकाणी पावसाचे प्रमाण थोडंफार कमी राहील, परंतु सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, तसेच उस्मानाबाद या ठिकाणी पावसाचे प्रमाण हे सर्वसाधारण राहणार आहे पुढील पाच दिवस म्हणजे पाच तारखेपर्यंत सरासरी शेतकरी मित्र. आणि पुढील दहा दिवस, त्याच्या पुढे दहा दिवस म्हणजे पाच तारखेपासून पाच तारखेपासून ते सहा तारखेपासून पावसाचे एकदम जोरदार असे अनुकूल वातावरण तयार होत आहे. तर पुढील पाच दिवसात म्हणजे दहा तारखे ते दहा दहा तारखेपर्यंत शेतकरी मित्रांनो जवळजवळ महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा पूर्ण देशात पूर्ण पावसाळी वातावरण ह्या अख्ख्या जुलै महिन्यात राहणार आहे. तर सहा तारखेपासून पूर्ण देश हा पावसाने मान्सूनने व्यापला जाणार आहे. तरी महाराष्ट्रामध्ये याचे पावसाचे प्रमाण हे खूप जोरदार असणार आहे. काही भागामध्ये थोडंफार कमी राहणार आहे.
अहमदनगर, सांगली या मधल्या पट्ट्यामध्ये थोडंफार पावसाचे प्रमाण कमी राहील. तरी पण पन्नास ते साठ मिली, साठ सत्तर मिलीचं प्रमाण हे सत्तर मिलीच्या प्रमाण हे येत्या दहा दिवसात या ठिकाणी देखील प्रमाण राहणार आहे. पण संभाजीनगर, सोलापूर, बीड, जळगाव, अकोला, नांदेड, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे जवळजवळ पुढील दहा दिवसामध्ये शंभर दीडशे ते पावणे दोनशेच्या प्रमाण दरम्यान हे पाऊस पाऊस राहणार आहे. आणि त्यामुळे पाऊस हा दहा तारखेपर्यंत दीडशे मिली पाऊस झाल्यामुळे नद्यांना पूर येणार आहेत, तलाव देखील भरणार आहेत. मुंबई, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी देखील एकदम जोरदार असे पाऊस राहणार आहे. कारण हा पाऊस अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये एकदम खूप मोठे असे पावसाळे वातावरण तयार झालेले आहे. या दोन्ही समुद्रामध्ये मुसळधार असा पाऊस पडणार आहे पुढील सहा तारखेच्या नंतर. तरी सहा तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत शेतकरी मित्रांनो एकदम जोरदार पाऊस आहे. पावसाचा प्रश्न पूर्ण मिटला जाणार आहे आणि आपल्या तलावांना पाणी येणार आहे, विहिरींना पाणी, नद्यांना पाणी होणार आहे. ते पाहिलं असता आणखीन पुढील महिन्यात जवळजवळ जुलै एंड पोचतो एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, पाऊस हा सहा तारखेपासून संभाजीनगर, अकोला, बीड, लातूर, सोलापूर, अक्कलकोट, मुंबई, कोकण हे पूर्ण भाग, तसे इकडे पाहिलं तर विदर्भ साईड, विदर्भ साईडला देखील पूर्ण विदर्भ साईड हे पूर्ण भाग पावसाने सहा तारखेपासून व्यापून जाणार आहे. ते सात तारखेला देखील पूर्ण भाग हा व्यापलेला राहणार आहे. आणि आठ तारखेला शेतकरी मित्र जवळजवळ आठ तारखेला मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे आठ तारखेपासून. आणि आठ तारखेलाच संभाजीनगर, पणजी, मुंबई या ठिकाणी रेड ऑरेंज रेड अलर्ट असा दाखवलेला आहे या मॉडेलने. आणि नऊ तारखेला शेतकरी मित्रांनो काही ठिकाणी ढगफुटीमध्ये मुसळधार टाईप पाऊस पडणार आहे या विदर्भ साईडला. जळगाव, अकोला, नांदेड, संभाजीनगर या ठिकाणी अति जोरदार मुसळधार मुसळधार असा पाऊस येणाऱ्या नऊ जुलैला पडणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हाच पाऊस जवळजवळ पूर्ण महिना म्हणजे तीस जुलै पर्यंत पाऊस हा एकदम जोरदार असा राहणार आहे. नद्यांना पूर येणार आहे. जवळजवळ पाऊस हा दोनशे मिलीच्या दोनशे ते अडीचशे मिली पाऊस हा तीनशे मिली जवळजवळ पाऊस हा जुलै तीस जुलै पर्यंत होणार आहे. तरी आपला हा व्हिडिओ जर योग्य वाटला तर हा आपण व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा शेतकरी मित्र. का तर आपल्या शेतातील जी काही कामे असतील ते आपण सहा सहा तारखेच्या आत पूर्ण शेतातील कामे करून घ्या. सहा तारखेच्या नंतर एकदम जोरदार असा पाऊस राहील, आपल्या शेताला काही वापसा येणार नाही आणि आपल्याला शेतातील कामे खुरपणी हे करता येणार नाही, बुडणी करता येणार नाही. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या सहा तारखेच्या आत जेवण तो जेवढं होईल तोपर्यंत आपल्या शेतातील पूर्ण कामे करून घ्या. आता सहा तारखेच्या नंतर सहा ते तीस जुलै जुलैपर्यंत पाऊस हा एकदम अति जोरदार राहणार आहे. जवळजवळ हा पाऊस संभ मराठवाडा, विदर्भ साईड तसेच पूर्ण पूर्ण महाराष्ट्रातच पूर्ण हा पाऊस राहणार आहे. फक्त पाहिलं तर नाशिक, सांगली या ठिकाणी थोडाफार पाऊस कमी, सांगली, सातारा या ठिकाणी थोडाफार पाऊस कमी पडण्याचा, नॉर्मल पाऊस कमी पडण्याचा अंदाज आहे. पण पाऊस हा एकदम जोरदार पूर्ण जुलै महिन्यात राहणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपला व्हिडिओ पूर्ण प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच आपला व्हिडिओ योग्य जर वाटला तर आपला व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.